मित्रांनो, आज पंचवीस नोव्हेंबर, परत हरण्याला आलेलो आहे. हा समोर जो बीच दिसतोय हा मुरुडचा बीच आहे आणि मध्ये नदी वाहतीये, म्हणजे थोडक्यात खाडी झालेली आहे. आणि हा इकडचा जो बीच आहे हा सालदुऱ्याचा बीच आहे, म्हणजे पाळंदेला जोडून सालदुऱ्याचा बीच येतो. तर हा असा बीच आहे. सूर्यास्त व्हायला अजून बराच वेळ आहे, पण पाणी छान मस्त सोनेरी चमकतंय. तिथं बगळे वगैरे उडतायत, छान दिसतंय तिथं. खूपच सुंदर हा हे दृश्य आहे. म्हणजे मोठा समुद्र, मोठा बीच, नदी या सगळ्यांच्या संगमावर आपण उभे आहोत. आणि पूर्वी तर इथनं जाता येत होतं, पायी सुद्धा जाता येत होतं आणि गाडी नाही पण बाईक वगैरे याच्यातनं नदीच्या पाण्यातनं इकडनं तिकडं जात होत्या. पण आता तिथं मोठा खड्डा तयार झालेला असल्या कारणाने आता बाईकवर सुद्धा जाऊ शकत नाही. नाहीतर बाईक वगैरे अगदी आरामात तिकडं जायच्या, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं. आणि इथं समुद्राला करंट आहे, म्हणजे ओढ आहे तिकडं. तिथं जो समुद्र दिसतोय तुम्हाला, नदी जिथं मिळतीये तिथं तिथं ओढ आहे आणि करंट आहे. त्याच्यामुळे इथं पोहणं सुद्धा तसं डेंजरस मानलं जातं. आणि इथनंच एक थोडंसं पुढं गेलं पाळंदेच्या बाजूला की आपण जे डॉल्फिन पॉइंट बघतो, तिथं डॉल्फिन बघायला बोटी बोट घेऊन जाते. आपण बऱ्याच वेळा शूटिंग केलेलं आहे पूर्वी, तर त्याच्यामध्ये दिसलेलं आहे की तो डॉल्फिन पॉइंट आहे. तर तो डॉल्फिन पॉइंट इथनं तसा बऱ्यापैकी जवळ आहे आणि हे पाळंदे बीचचं दुसरं टोक आहे. तर खूप छान आहे आणि जरूर या. आता मी परत हरणेतच आहे, मुक्काम post Harne. You are welcome. बघू काय काय करता येते. चलो बाय, सी यू, या लवकर.